तेरा जानेवारी दोन हजार पंचवीसला तीर्थांचा राजा prayagraj या ठिकाणी तीन नद्यांच्या संगमावरती महाकुंभ मेळा भरतोय. बारा वर्षांना हा महाकुंभ मेळा या ठिकाणी भरत आहे. अखंड विश्वामधून चाळीस करोड भाविक त्या ठिकाणी साधू संतांचं दर्शन घेण्यासाठी गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वती या नद्यामध्ये स्नान करण्यासाठी त्या ठिकाणी येतात. तर बांधवांनो, त्या ठिकाणी आल्यानंतर लाखो साधू संत आपल्याला दिसतात. आणि विशेष म्हणजे बांधवांनो, या ठिकाणी बांधवांनो तेरा आखाडे असतात आणि या तेरा आखाड्याच्या माध्यमातून या ठिकाणी नागा साधू संन्यासांना दीक्षा देण्याचा अधिकार त्या ठिकाणी असतो. आपण त्या ठिकाणी आल्यानंतर नागा साधू संन्याशांना पाहिल्यानंतर आपल्याला आश्चर्य वाटतं की येतात तरी कुठून एवढे साधू संत. आणि बांधवांनो, या ठिकाणी पवित्र अशा या संगमावरती स्नान करण्याचा जो पहिला अधिकार आहे, तर बांधवांनो पहिला डुबकीचा जो मान आहे तो नागा साधू संन्याशाला असतो. तर आजच्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत नागा साधू संन्यासाचं रहस्य. असे अनेक रहस्य या व्हिडिओमधून पाहणार आहोत आपण. तर बांधवांनो, नागा साधू संन्याशांना हिंदू धर्माचा कमांडो म्हटलं जातं, याची सुद्धा रहस्यमय माहिती आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ पाहून आपल्याला आपण हिंदू आहोत याचा गर्व नक्कीच वाटेल, आपण सनातनी आहोत याचा गर्व वाटेल. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर बांधवांनो, आपण prayagraj या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला नागा साधू दिसले की आपल्याला रहस्य वाटतं आणि सगळ्याच लोकांची नागा साधूबद्दल चर्चा असते. तर बांधवांनो, हिमालयामध्ये बर्फामध्ये तपचार्या करून हे नागा साधू कुंभमेळ्यालाच फक्त बाहेर पडतात, त्याचं रहस्य आपण पाहणार आहोत. तर बांधवांनो, हिमालयाच्या बर्फातून तीर्थराज प्रयाग येथे नागा साधू त्या ठिकाणी अगदी नाचत येतात बघा. तर बांधवांनो, नागा साधूंची तलवारबाजी, घोड्यावर स्वार होऊन आणि ही युद्ध कला पाहून प्रत्येक हिंदूला आपण हिंदू आहोत गर्वाने गर्व हा नक्की वाटतो. असा हा नागा साधूंचा पराक्रम त्या ठिकाणी आपला पाहावयास मिळतो. त्यामुळेच नागा साधूंना हिंदू धर्माचा कमांडो म्हटलं जातं. तर बांधवांनो, इतिहास साक्षी आहे की ज्यावेळी धर्मावरती संकट येतं, धर्म रक्षणासाठी कोणी नसतं, त्यावेळेला बांधवांनो नागा साधू हिमालयातून जंगलातून बाहेर येतात आणि आपल्या हिंदू धर्माचं रक्षण करतात. इतिहास साक्षी आहे इथून पाठी. तर बांधवांनो, आता युद्ध नाही परंतु द्वंद्व हे निश्चित आहे त्या ठिकाणी. नागा साधू युद्धात पारंगत आहेत. बारा वर्षानंतर आलेल्या कुंभमेळ्यामध्ये बांधवांनो त्या ठिकाणी साधूंची दुनिया नुसती सजली बघा prayagrajला. पंचेचाळीस दिवस तीर्थराज प्रयाग या ठिकाणी हा कुंभमेळा आहे बघा. आणि नागा साधू त्या ठिकाणी आहेत, आपल्या धुनीमध्ये मग्न आहेत, अगदी हर हर महादेव म्हणतायत.
तर बांधवांनो, महाकुंभ मेळ्यामध्ये पहिली डुबकी ही नागा साधूच मारतात. तर बांधवांनो, आता पाठीमागच्याच महिन्यात चौदा डिसेंबरला जुना आखाडा त्या ठिकाणी येऊन पोचलाय. बावीस डिसेंबरला आव्हान आखाडा येऊन पोचलाय आणि नंतर बांधवांनो एकोणतीस डिसेंबरला अग्नी आखाडा येऊन पोचलाय त्या ठिकाणी. अशाच प्रकारे बांधवांनो तेरा आखाडे त्या ठिकाणी साधू संतांचे या महाकुंभ मेळ्यामध्ये सामील झालेले आहेत. तर बांधवांनो, या कुंभमेळ्यामध्ये हजार दहा हजार साधू नाहीत, तर बांधवांनो लाखो साधू त्या ठिकाणी आलेले आहेत. कोणी उंटावर बसून तर कोणी घोड्यावर, मात्र जास्तीत जास्त साधू आपल्या शस्त्रांचं प्रदर्शन करत त्या ठिकाणी चालत येत आहेत. काही साधू तर बांधवांनो थार गाडीमध्ये बसून त्या ठिकाणी आल्यात, आपल्याला पाहावयास मिळतं. प्रत्येक माणसाच्या मनामध्ये प्रश्न येतो तिथे गेल्यानंतर की नागा साधू येतात तरी कुठून बरं, आणि कुंभ मेळ्यानंतर लगेच निघून त्या ठिकाणी जातात, ती कुणाला सुद्धा दिसत नाहीत बांधवांनो, आणि ते आपल्या नागा साधूंच्या रहस्यमय दुनियामध्ये निघून जातात. तर बांधवांनो, आपण पाहणार आहोत की नागा संन्यासी बनण्याचा मार्ग किती कठीण आहे, किती तपश्चर्या करावी लागती. तर बांधवांनो, आपण पाहतोय आता आपल्या समोर पहा, या ठिकाणी रुद्राक्ष बाबा आहेत. बारा वर्ष या बाबांनी पंचेचाळीस किलो रुद्राक्ष आपल्या डोक्यावरती घेतलाय आणि प्रत्येक दिवशी बारा तास तपश्चर्या. आणि म्हणूनच बांधवांनो यांना आव्हान आखाड्याचा नागा संन्यासी बनण्याचा या ठिकाणी मोका मिळालाय. प्रत्येक साधूला नागा संन्यासी बनण्याचा मोका मिळत नाही. जसं की बांधवांनो आपण इंडियन आर्मीमध्ये पाहतो की प्रत्येक सैनिक हा कमांडो नसतो बघा, आणि प्रत्येक सैनिक कमांडो बनत सुद्धा नाही. तसंच बांधवांनो नागा संन्यासाचं जीवन हे जे ते अंतापासून चालू होतं. पहिल्यांदा बांधवांनो चौदा पिढ्यांचा अंत, परिवाराचा अंत आणि नंतर स्वतःचा अंत, आणि नंतर बांधवांनो साधूपासून बारा वर्ष कठीण तपश्चर्या आणि नंतर नागा साधू. तर बांधवांनो नागा साधूचं पहिलं चरण आपण पाहतोय की कसा तयार होतो नागा साधू संन्यासी. तर बांधवांनो पहिल्यांदा घरातून त्याला भिक्षा मागावी लागते आणि ती भिक्षा फक्त माता पित्याकडून मिळाली पाहिजे. आणि त्याची सुद्धा बांधवांनो शर्त आहे की माता पित्यानं ओळखलं नाही पाहिजे की हा माझा मुलगा आहे. एवढं कठीण काम नागा संन्यासी बनायला करायला लागते बघा. नंतर बांधवांनो पवित्र नदीच्या किनाऱ्यावरती चौदा पिढ्यांचं पिंडदान करावं लागतं. नंतर जिवंत किंवा मृत आपल्या माता पित्यांचं पिंडदान करावं लागतं आणि नंतर स्वतःचं पिंडदान होतं. आणि बांधवांनो हे सगळं तप संपल्यानंतर कुंभ मेळ्यामध्ये स्वतःचं पिंडदान केलं जातं. बघा बारा वर्षानंतर बरोबर कुंभमेळा आलाय आणि त्या ठिकाणी स्वतःचं पिंडदान करावं लागतं आणि नंतरच बांधवांनो साधू पहिली डुबकी या महापवित्र जो नद्यांचा संगम आहे त्या पवित्र गंगेमध्ये मारतात आणि नंतरच बांधवांनो त्यांना नागा साधू म्हटलं जातं. आणि याच्यानंतर बांधवांनो संपूर्ण दुनियाचे रिश्ते संपले जातात. सनातन धर्मात जिवंत व्यक्तीचं पिंडदान करता येत नाही, परंतु नागा साधू आपल्या परिवाराचंच नाही तर स्वतःचं पिंडदान सुद्धा पहिलं करतात बघा, आणि नंतरच नागा संन्याशी बनतात.
आणि याच्यानंतर बांधवांनो नागा साधूंची कठीण तपचार्या चालू होते. आणि बांधवांनो ही कठीण जी तपचार्या आहे ते आपल्या गुरूंच्या देखरेखीखाली हिमालयामध्ये बर्फाच्या गुफेत नागा संन्यासी साधना त्या ठिकाणी करतात. बर्फाच्या पाण्यात आंघोळ करतात आणि बांधवांनो खाण्यासाठी कंदमुळं आणि त्या ठिकाणी असणारी फळेच फक्त खातात. नदीचं पाणी पितात, वस्त्र धारण करत नाही, तर वस्त्राच्या जागी बहुत आपल्या अंगाला लावतात. भस्म म्हणजे कठीण तपचारा साधना करतात आणि आपली शरीरासाठी बांधवांनो अशी एक इम्युनिटी तयार करतात की थंडी आणि गरमी याच्यापासून शरीराला काहीच जाणवत नाही, जाणीवच होत नाही थंडी. आणि आणि बांधवांनो नागा साधू भगवान शिवशंकराची एवढी कठीण तपचार्या करतात की या साधनेतून अलौकिक अशी शक्ती ते महादेवांच्याकडून मिळवतात आणि ती त्यांच्या शरीरात ऊर्जा प्रवेश करते. आणि त्यांच्या शरीराला बांधवांनो भस्म, पण पाहिलं नागा साधू यांच्याकडं तर पूर्ण शरीरावरती भस्म असतं, डोळ्यात अध्यात्म दिसतं आणि डोक्यावरती गळ्यात रुद्राक्षांच्या माळा, हातामध्ये त्रिशूल असतो. आणि बांधवांनो हीच ओळख नागा साधूंची. विचार करा, ज्या ठिकाणी झिरो डिग्री तापमान असतं, बर्फ असतो, त्या ठिकाणी नागा साधू राहतात. बांधवांनो विचार करा, पायात चपल्या सुद्धा नसतात आणि त्यांच्याकडे एवढी ताकद असते नागा साधूंच्याकडे की बांधवांनो पायात काही नसताना ते विस्तवातून सुद्धा चालू शकतात. विचार करा, एवढी शरीरामध्ये त्यांच्या भगवान शिवशंकराची ताकद आलेली असते आणि याच शक्तीला दुनिया नागा साधू म्हणते. परंतु बांधवांनो सगळेच नागा साधू हिमालयात असतात असं नसतं. काही नागा साधू घनदाट जंगलामध्ये गुफा तयार करतात आणि त्या ठिकाणी तप करतात. काही साधू संत म्हणजे नागा साधू हे मठ करून त्या ठिकाणी तप करतात. तर बांधवांनो या ठिकाणी एक प्रश्न येतो अनेकांच्या मनामध्ये नागा साधूबद्दल की कुंभमेळ्यात येताना पाहतात नागा साधूंना, परंतु नागा साधू बांधवांनो जाताना दिसत नाहीत. कुंभमेळा संपल्यानंतर नागा साधू कुठे जातात हे कुणालाही माहीत पडत नाही. तर बांधवांनो ज्या वेळेला हा कुंभमेळा संपतो त्यावेळेला काळ्या कुट्ट अंधारात शेतातून नदी नाले पार करून जंगलात निघून जातात आणि नंतर बांधवांनो हिमालयात जाऊन पोचतात. काही नागा साधू देश भ्रमणासाठी जातात. तर बांधवांनो काही लोक म्हणतात की नागा साधू हे निवस्त्र असतात, जी त्यांच्या अंगावरती वस्त्र नसतं. परंतु बांधवांनो हे सत्य नाही. संस्कृतमध्ये नागा म्हणजे पहाड, म्हणजेच नागा साधू जंगलात राहतात.
म्हणून त्यांना नागा म्हणतात. तर बांधवांनो, गुजरातमध्ये कच्छ भाषेमध्ये या नागा साधूंना लढाऊ म्हणतात, लढाऊ योद्धा. नागा साधू हे सगळे शस्त्र आणि अस्त्र याच्यामध्ये पारंगत असतात बघा. त्यांना जे बांधवांनो ट्रेनिंग दिलं जातं गुरुकडून, हे शास्त्राचं सुद्धा दिलं जातं आणि शस्त्राचं सुद्धा दिलं जातं. तलवार चालवणं, भाला फेकणं, फरशा चालवणं आणि धनुष्यबाण चालवणं, हे सगळं ट्रेनिंग नागा साधूला त्या ठिकाणी गुरुकडून आपल्या मिळतं. आजही पाहतो बांधवांनो आपण त्या ठिकाणी की नागा साधूंची तलवार आजही चमकत राहते, आजही भाला नागा साधूंकडे असणारा चमकत राहतो. हा हिंदू धर्म, हिंदू अखंड सनातन धर्माचं रक्षण करण्यासाठी नागा साधू सदैव तयार आहेत. तर बांधवांनो, नागा साधू जे दीक्षा घेतात त्याच्याप्रमाणे दोन प्रकारचे नागा साधू असतात. एक दिगंबर नागा साधू, ते फक्त लंगोटी घालतात, आणि दुसरा जो प्रकार आहे नागा साधूंचा, श्री दिगंबर नागा साधू म्हटलं जातं. तर बांधवांनो, ते शरीरावरती कुठलाही कपडा घालत नाहीत, ते फक्त भस्म अंगाला लावतात, त्यांना श्री दिगंबर नागा साधू म्हटलं जातं. तर बांधवांनो, एक रहस्यमय अजून माहिती आहे की नागा साधूंची ही परंपरा कधीपासून बरं? तर बांधवांनो, आठव्या शतकापासून बांधवांनो सनातन धर्माच्या रक्षणासाठी आदिगुरु शंकराचार्यांनी नागा संन्यासांची परंपरा चालू केली. त्यावेळेस चार मठामध्ये नागा साधूंना दीक्षा दिली जात होती आणि आताच्या काळामध्ये बांधवांनो तेरा आखाड्यामध्ये नागा साधूंना दीक्षा दिली जाते. तर बांधवांनो, नागा संन्याशी फक्त धर्माचंच रक्षण करत नाही, फक्त ग्रंथाचंच रक्षण करत नाहीत, तर बांधवांनो हे धर्मग्रंथ नागा साधूंचे तोंडपाठ असतात. हजारो वर्षाचा इतिहास आहे नागा साधूंचा. तर बांधवांनो, याची मूळ सुरुवात महर्षी वेद व्यास यांनी केली. शास्त्राचा प्रचार करण्यासाठी बांधवांनो गावागावामध्ये त्यावेळेस नागा साधू फिरत होते आणि रात्री जंगलात जाऊन आराम करायचे. अनेकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की या सनातन धर्मामध्ये नागा साधू बनण्यासाठी काय जातपात असते का? तर बांधवांनो काहीच नाही. दलित समाजातील लोक सुद्धा नागा साधू बनतायत आणि बनू शकतात. सनातन धर्मामध्ये कुठलीही जातपात नाही या ठिकाणी. कुठलाही जातीचा व्यक्ती बारा वर्ष कठोर तपश्चर्या करून साधू बनू शकतो. महिला साधू बनू शकतात बारा वर्ष कठीण तपश्चर्या करून. नागा साधूप्रमाणे बांधवांनो महिलांना सुद्धा आपल्या परिवाराचं पिंडदान करावं लागतं. ज्यावेळेला महिला साधू महिला संन्यासी साधू बनू शकतात, महिला नागा साधू बनण्यासाठी बांधवांनो ज्यावेळेला येतात त्यावेळेला जो आखाडा आहे त्या ठिकाणचा सर्व त्यांची माहिती काढतो. आणि नागा संन्यासी झाल्यानंतर महिलांना बांधवांनो भगवी वस्त्र परिधान करावी लागतात. ज्या महिलेनं नागा संन्यासीत्व पूर्ण केले त्यांना बांधवांनो बारा वर्ष ब्रह्मचार्यची परीक्षा द्यावी लागते. बघा, बारा वर्ष ब्रह्मचार्याचं परीक्षा घेतली जाते त्यांच्याकडून. आणि यानंतर बांधवांनो जी महिला नागा साधू आहे तिला माय संन्यासी असं म्हटलं जातं. आणि महिला नागा साधू आहेत ना बांधवांनो, शस्त्र शास्त्र हे निपुण असतात. तलवार चालवणं, फरशा चालवणं, काठी चालवणं, धनुष्यबाण हे सगळं बांधवांनो शास्त्राबरोबर शस्त्राचंही त्या ठिकाणी प्रशिक्षण महिलांना सुद्धा दिलं जातं. तर बांधवांनो नागा साधूंना हिंदू धर्माचं कमांडो म्हटलं जातं. ज्या वेळेला या हिंदू धर्मावरती, सनातन धर्मावरती संकट येतं आणि त्यावेळेला कुणीच रक्षणासाठी नसतं. या वेळेला बांधवांनो अंतिम युद्ध धर्मयुद्ध म्हटलं जातं आणि त्यासाठी नागा साधू आपल्या हिंदू धर्मासाठी स्वतःचे प्राण अर्पण करायला ही लोक तयार असतात आणि समोरच्याला मारायला तयार असतात, जे धर्माच्या विरुद्ध लढण्यासाठी आले त्यांच्यासाठी बांधवांनो. एवढं आपल्या हिंदू धर्माचं वैशिष्ट्य आहे बांधवांनो. इतका हिंदू धर्म आपला सनातन जुना आहे, प्रत्यक्षाने भगवंतानं तयार केलेला हा सनातन धर्म. तर बांधवांनो या हा जो महाकुंभ आहे prayagraj मध्ये होणारा, या ठिकाणी आता सुद्धा धर्मसंसद होणार आहे. ध्यान देऊन ऐका आपण. नागा संन्यासाची तेरा आखाड्यांचे संत, महंत आणि महामंडलेश्वर या ठिकाणी आलेले आहेत. तर बांधवांनो या ठिकाणी प्रश्न उपस्थित होणार आहे की बांगलादेशामध्ये हिंदूंच्या वरती झालेला अन्याय, अनेक हिंदू मंदिरं पाडली गेली, बांधवांनो याच्यासाठी त्या ठिकाणचे नागा साधू प्रश्न विचारणार आहेत की हिंदूंचं रक्षण कोण करणार, हा प्रश्न नागा साधू त्या ठिकाणी विचारणार आहेत. तर बांधवांनो आत्ताच्या सरकारला महामंडलेश्वरांनी सांगितलं होतं की आपली लाखो फौज आमच्याकडे आहे नागा साधूंची, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊ आणि आमच्या हिंदूंचं आम्ही रक्षण करू, मंदिरं वाचवू, असं त्या ठिकाणी महामंडलेश्वरांनी सांगितलं होतं. बांधवांनो असं कुणीही समजून जाऊ नका की हिंदूंचं रक्षण कोण करणार. हिंदूंचं रक्षण करण्याची जबाबदारी बांधवांनो अंतिम शेवटची नागा साधूंची, आणि ती रक्षण करण्यासाठी सदैव समर्थ आहेत. याची प्रचिती पाहावयाची असेल आपल्याला तर बांधवांनो तेरा जानेवारीला हा mahakumbh mela prayagraj या ठिकाणी होतोय. त्या ठिकाणी आपण पहा शस्त्र त्यांच्या हातातली पाहून आपल्याला अभिमान वाटेल. तर बांधवांनो बारा वर्षांनी गंगा, यमुना आणि गुप्त सरस्वती या तिन्ही नद्यांच्या संगमावरती या ठिकाणी mahakumbh मेळा होतोय.
तर याच ठिकाणी का होतो त्याचं रहस्य बांधवांनो, बृहस्पती ज्या वेळेला वृष राशीमध्ये प्रवेश करतात आणि बांधवांनो सूर्य आणि चंद्र मकर राशीत प्रवेश करतो तो दिवस म्हणजे चौदा जानेवारीला. आणि बांधवांनो त्याच दिवशी पहिली डुबकी या गंगेमध्ये साधू मारतात, नागा साधू. तर बांधवांनो यावेळेस या नद्यांचं पाणी अमृता समान होतं आणि अमृता समान पाण्यास अंघोळ करण्यासाठी, स्नान करण्यासाठी साधू त्या ठिकाणी येतात. लाखो आरोग्य संपन्न होतं, पुण्य प्राप्त होतं आणि बांधवांनो मोक्ष प्राप्ती होती. असा हा दिवस आहे कुंभमेळ्याचा. आणि याचसाठी बांधवांनो देशाच्या, संपूर्ण आपल्या भारत देशाच्या अनेक विदेशातून चाळीस करोड भाविक त्या ठिकाणी येतात. अखंड विश्वामधला हा सगळ्यात मोठा महाकुंभ मेळा आहे. अखंड विश्वाला लाजवेल असा हा महाकुंभ मेळा की हिंदू धर्म म्हणजे सनातन धर्म श्रेष्ठ आहे तरी कसा, हे त्या ठिकाणी गेल्यास आपल्याला पाहावयास मिळेल. अशाच प्रकारे बांधवांनो ही नागा साधूंची रहस्यमय माहिती जर आपल्याला आवडली असेल तर बांधवांना आम्हाला कमेंट, आम्ही हिंदू आहोत गर्वाने, अशी एक कमेंट नक्की द्या. जय श्रीराम, जय हिंद, जय भारत.